Hey guys, welcome back to my channel, another vlog. जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया. तर काल गणपती बाप्पा आपल्या घरी आले आणि आज आपल्याला विसर्जन करायचं आहे. तर तुम्ही पण अ, आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. तर गणपती विसर्जन झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.